हॅलो गाईस, मी दीपाली, स्वागत आहे एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि मम्मी चाललो मार्केटला. तर आज जॉबवरनं पण मी लवकर येऊन गेलेली, कारण की जायचं आहे मार्केटमध्ये. तर ऑटो वगैरे केली आणि आम्ही गेलो मार्केटमध्ये. भाजी वगैरे घ्यायची होती, थोडंफार सामान घ्यायचं होतं आणि आम्ही नेहमीच येतो इथे. आणि तिथे जाऊन मला समजलं की दादासाठी कपडेसुद्धा घ्यायचे आहेत. काय मम्मी बोलली की हां आता आले तर घेऊन या. तर चला बाबा आले होतं आता घेऊया. तर मी मम्मीला घेऊन गेली वर्षा शॉपवरती, कारण की आम्ही तिथेच आमचे कपडे असेल ते तिथंच घेतो आम्ही, शॉप चांगली आहे. तर त्याला बोलली की आधी बाबा पॅन्टीत दाखव आम्हाला, कारण की दादाला पॅन्टी नेहमीच तो सगळ्याच पॅन्टी घालायला लावतो. तर पॅन्टी नव्हतं त्याला, तर पॅन्टी घेतो आम्ही. तर मम्मी चॉईस करत होती, भरपूर त्याने काढलेलं, तर आम्हाला समजत नव्हतं की कोणचं घ्यायचं काय. त्याला फोन लावून विचारलं बाबा तुझी साईज काय, तर आधी फोन करून त्याला विचारलं की साईज काय, तर भरपूर त्यांनी काढलं आणि आम्ही सिलेक्ट केलं ह्या दोन पॅन्टी. आणि ह्या पॅन्टी घेतल्यासुद्धा. म्हटलं मम्मी दुसरं काय घ्यायच्या अगोदर ह्यांचं बिल बनवूया आणि फायनल करूया. तर घेतले आणि आम्ही चाललो आता भाजी वगैरे घ्यायला. तर समोरच एक वाटाण्याची लाडी दिसली, तर मम्मी बोलले की भाव बघ किती आहे वाटाण्याचं. तर भरपूर भाव होता, आणखी आता सीझन चालू झाली तर नंतर घेऊ. तर आम्ही आलो कांदा बटाटे घ्यायला, कारण की आमचे इथे खूप महाग भेटतात, तर आम्हाला नेहमी इथं मार्केटमध्येच यायला लागतो. आठवड्याची भाजी वगैरे घेऊन घेतो आम्ही. तर मम्मी सगळी भाज्या घेत होती जे जे आवडत होते तिला, कारण की मीच येते, मी आणि दादाच येतो मार्केटमध्ये. ती कधी आली तर येते भाजी घ्यायला, आणि ती आली ना तर सगळ्याच भाज्या उचलून घेते आणि मला जे आवडतं ना ते मी घेऊन घेते, म्हणून तर ती मला सगळीकडे फिरवते. तर मम्मीने आता वांगी घेतली, कोबी घेतली, भाव वगैरे करत होती. तर <clears throat> कोबी वगैरे घेतली आणि समोरच दिसली मेथीची भाजी आणि पालकची भाजी, तर ते पण घेत होती. मला मेथीची भाजी खूप आवडते. मम्मीला बोलली चल आधी मेथीची भाजी घेऊया. तर मम्मीने दोन जुल्या पालकचे घेतल्यात आणि दोन जुल्या मेथीचे घेतले, कारण की मेथीचे थेपले आपल्याला गरम गरम सकाळी लागतात चहासोबत, त्यासाठी मेथीची भाजी आणि पालकची भाजी घेतलेली आहे.
कारण की इथे खूप स्वस्त पडतं मार्केटमध्ये आलो की. आणि मी पुढं जाऊन आमच्या नेहमीच्या पाणीपुरीवाल्याजवळ पाणीपुरी खाल्ली आणि पुढे जाऊन मम्मीला चप्पल वगैरे पण घेतली, कारण की घरामध्ये चालून जातं, घरामध्ये चप्पल नव्हती तिला, तर घेतली. आणि आम्ही आलो लगेच घरी, ऑटो केली, कारण की मम्मीचे पाय वगैरे दुखत होते, तर आम्ही आलो लगेच घरी, ऑटो वगैरे केला. आणि घरी येऊन समजलं की कोथिंबीर वगैरे घेतली नव्हती, तर मी कोथिंबीर वगैरे घेऊन आली, कारण की बनवायची होती pavbhaji. तर बटरनी अद्रक लसूणची पेस्ट वगैरे घेऊन आली आणि मम्मी बटाटी बाफायला कुकरमध्ये लावलेली आहे. आणि मी सगळं इथे कापून वगैरे ठेवलेलं आहे, कांदा, मिरची, मोठी मिरची, टमाटर आणि कोथिंबीर. तर आपली बटाटे शिजत आहेत तवसर.
तर आपली मस्त अशी pavbhajiसुद्धा रेडी झालेली आहे. मस्त वास सुटलेला आहे. तर बघू शकता, तुमच्याही तोंडाला पाणी येईल बघूनच. <laughs> अशी खूप मस्त वरनं कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे मी.
आणि थोडं अजून 2 मिनटं शिजून देते, मसाला वगैरे चांगलं लागतं. आणि मी लगेच घेतलं पाव शेकायला. ऑलरेडी मी ते पावांना बटर लावलेलंच होतं आणि थोडंसं तव्यावरसुद्धा बटर लावून घेते, कारण की दादाला खूप आवडतं असं बटर वगैरे लावलेलं पावांना आणि मलासुद्धा आवडतात. तर मी फटाफट आधी पाव वगैरे शेकून घेते, खूप भारी लागतं पाव शेकल्यावर. फटाफट पाव वगैरे शेकून घेतलेले आहेत. आणि मम्मी TV वगैरे बघते. तर मला पण खूप कंटाळा येतो बाहेरनं आल्यावर सगळं करायचं, पण काय करणार, pavbhaji वगैरे खायचीच होती. तर माझं सगळं आवरूनसुद्धा झालेलं आहे, भांडी वगैरे घासून ठेवले आणि हे आपले पाव गरम केलेले आणि भाजीसुद्धा रेडी आहे. तर करता करता वाजलेले 9:45 वाजलेलं आणि दादासुद्धा आलेला.
कमी करू नको बायाच्या नादीत जाते.
तिला न्यायला सोड, खाली नीट नाही करत.
हा.
खालून नीट नाही करत, फॉलो करायचं.
फिट करू नको पायासारखे.
फिट नाही करायचो, फिट नाही करायचो. ही काय अशी आणलीस?
का?
मस्त आहे, अशी कलर राहतो माझ्याकडे.
नवीन डिझाईन आहे ती.
मस्त मस्त आहे. किती भेटले?
बघ प्राईस बघ कितीला भेटली वाली.
घेतलेला ना 4600.
अरे आहे. अजून दोन घेऊन ये.
पैसे दे, चल पैसे दे.
दीपीचे पैसे नाही दिले.
गुगल पे दाखव तुला. दीपीने पैसे नाही दिलं वाली.
नाही पाहिजे, 200 रुपये दिलं.
किती पडली?
750.
अरे हा व्हिडिओ मस्त आहे, भारी आहे.
तू बोलतच होतो.
बोल, काय बोलायचं असेल ते बोल, बोल बोल. आपली pavbhaji सुद्धा रेडी झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.